आई आज आणि तुमच्या सिस्टर काय त्यांचं जेवण चालू आहे. आईच परत आत्या आहेत, माझी आजी आहे, मावशी आहे, आत्या आहेत, सर्व जणांचे जेवण चाललेत. आणि आम्ही करू, आम्ही काही बाकी राहिलो दोन तीन जण तर करू जेवण. सूर्यकांत दादा, वहिनीचा झाला का स्वयंपाक? सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. नक्की दिवाळीमध्ये भाऊबीज आहेच की हो. सूर्यकांत दादा तेच म्हटलं, अगोदरच पूर्ण घेऊन जाईन, परत दिवाळी आली की माणसांना ताई आता फोन पे खाली झालाय, फो रोजचे सुपर चॅट मारू मारू, त्याच्यामुळं सांभाळून ठेवा. खूपच भारी वाटलं असले आज हो ना आई. भरपूर म्हणजे ऋतुजा ज्या दिवशी आपला गुगल पिन आला होता त्या दिवशी पण भरपूर जणांनी सुपर चॅट मारले, म्हणे ताई याचे पेढे घेऊन खात जा. आता हे दादा लोक सपोर्ट करताय तेच खूप भारी त्यांचं. ज्ञानेश्वर मामा कोण आईस्क्रीम, ज्ञानेश्वर मामा कोण आईस्क्रीम. ज्ञानेश्वर मामानं पण आईस्क्रीम पाठवली बच्चा पार्टी हो. आणि सूर्यकांत मामाने सुपर चॅट मारली. ऋतुजा ताईनं कॅडबरी पाठवली. सूर्यकांत दादा इकडं माझ्या वडिलाची जागेची वास्तुशांती कार्यक्रम आहे, तर इकडं पूजा वगैरे मांडून झाली, तर होम मांडलाय आणि अजून पूजा आता उद्या होणार आहे. आणि या घरात ना अजून लाईट फिटिंगचं व्यवस्था नाही केली, कारण याच्यातमध्ये श्रावणमध्ये त्यांना पूजा करायची ते, त्याच्यामुळं अर्धवट काम बाकी आहे अजून. आणि पैशाची पिन कणकण, त्याच्यामुळं हो जसं आपल्याकडून जमन तसं त्यांनी जागा पूर्ण क्लिअर केली, अजून भरपूर काम बाकी आहे, पण काही आता पुढल्या वर्षी करणार ते. सूर्यकांत दादा पूजा आहे का? हो, वास्तुशांतीची पूजा आहे उद्या. फॅमिलीमध्ये गेले की खूप छान वाटते ना हो आई. हो, पण काका येऊच देत नाही. दिवाळीला पण नव्हती आली मी, फक्त एक दिवस यायचं परत वापस. पण आज म्हटलं मी ई बघ जान्हवी कशी मस्त चाल, आण समोर आण समोर आण. कॉंग्रॅच्युलेशन ताई, धन्यवाद सूर्यकांत दादा.
आई शिवा मामा आले नाही का हो आज? नाही गड्या, ते नाही आलेत लाईव्हला. ताई मावशी आत्या आले आहेत का जेवण करायला? हो सर्वजण, कारण आता उद्या वास्तुशांतीच कार्यक्रम आहे, तर आलेत सर्वजण. ही माझ्या बहिणीची मुलगी आहे छोटी. खूप छान व्हिडिओ ताई, धन्यवाद. आकाश दादा धन्यवाद, लाईक केले धन्यवाद दादाश्री. या सर्वांनी जेवायला. आणि आज आहे मस्त मुंगाचे सोले. झालं कुठलं जेवण? यूट्यूब चॅनलवर दोन हजार सोळाला एक वाढलेले आहेत. हो का? असेच भरभराटी वाढू दे ज्ञानेश्वर दादा, हीच ईश्वरची प्रार्थना. अरे जानू काय काढून राहिली ते? टाक त्याचे टाक, घाण नको करू तिथं ते हे नाही करणार ते महाराज लोक बोलन आपल्याला. ए जानू नमस्कार नमस्कार आई बोला. अरे ऋतुजा ते बाय मावशीन कॅडबरी पाठवली. ताई माझ्या यूट्यूब चॅनलवर दोन हजार वीस लाईक पडले आहेत तर खूप छान झाला आहे. हो धन चांगली गोष्ट आहे, लाईक वाढले तर. ऋतुजा तो मुलगा त्यानं माझ्या मावस भावाचा मुलगा आहे, त्यांना नमस्कार घातला. तो म्हणतो मपल्यासाठी त्या मामानं, मी जर म्हणलं की त्या मामानं पाय चाळीस रुपये पाठवले तुला कॅडबरी घ्यायसाठी, ते म्हणतो दे काढून मग मपले पैसे मला. <laughs> म्हणलं जाऊ पेमेंट झालं ना तेव्हा देईन तुला आता. जानू पडशील ना बाई वर. ताई माझ्या यूट्यूब चॅनलवर हो दोन हजार चोवीस लाईक वाढलेले आहेत. वाचलं. किती खटपटी मुलं असतात ना छोटी छोटी. गोड गोड पडलं पडलं.